द्राक्ष संघ आपल्या दारी या संकल्पनेअंतर्गत आत्ता चालू वर्षीचा 2024 आणि 25चा, आता 25चा उद्याच्या जानेवारीपासून हंगाम चालू होणार आहे. आणि ह्या द्राक्ष हंगामात मार्केटिंग करत असताना आज आमचा द्राक्ष संघ विभाग सांगली मार्फत एक आम्ही द्राक्ष बागायतदारांना आणि व्यापाऱ्यांना निवेदन करतोय, विनंती करतोय की आज व्यापार करत असताना सगळ्या व्यापाऱ्यांनी आपली KYC द्राक्ष संघाकडे द्यावी, इथं KYC देऊन रजिस्टर नोंद करावी. द्राक्ष बागायतदारांनी पण व्यापार करत असताना त्या व्यापाऱ्यानं KYC दिलेली आहे, द्राक्ष संघाकडे रजिस्ट्रेशन केलेल्याची खात्री करून व्यापार करावा आणि त्या व्यापाऱ्याला माल द्यावा, जेणेकरून त्याचा जर KYC पत्ता मिळाला तर उद्या काय फसवणुकीचा प्रकार झाला तर तिथं कायद्याअंतर्गत पोलीस किंवा प्रशासनाला पोचता येईल आणि तुमचे पैसे वसूल होतील. मग एक्सपोर्टचे व्यवहार असतील, लोकल मार्केटचे व्यवहार असतील, यात शेतकऱ्यांच्याकडे कोणताही पुरावा नसतो. परंतु एक गोष्ट माझ्या एक अंतर्गत अशी निदर्शनास आलेली आहे की द्राक्षाच्या शेतकऱ्यांनी आपला माल ज्या वेळेला व्यापाऱ्याला गाडीत भरतो त्यावेळेला त्या व्यापाऱ्याला त्यांची एखादी लेटर पॅडवर पोच घ्या की मला बाबा एवढा 1 टन द्राक्षे मिळाली आणि अमुक अमुक रेटनं काय होतोय त्याचा रेटची पोच घ्यावी. त्या पोचवर त्या गाडीचा नंबर असावा, ड्रायव्हरची, त्यांच्या व्यापाऱ्याच्या सुपरवायझरची सही असावी. आणि दुसरा एक भाग असा आहे की एक निदर्शनास आलेली बाब की शेतकऱ्यानं स्वतःच इसारत पावती बिलबुक तयार करा, 100 पावतीचे एक इसारत पावती, की जेणेकरून आपला व्यवहार किती रुपयाला झाला आणि व्यवहारात काय ठरलं ते त्या इसारत पावतीवर नोंद करून त्या व्यापाऱ्याची सही, दिलेला ॲडव्हान्स आणि त्या शेतकऱ्याची सही, तारीख असं नमूद केल्यास तुमचा व्यवहार कायदेशीर बसू शकतो. द्राक्षाचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर ज्या वेळेला गाडी भरली जाते, ती गाडी भरत असताना ज्या वेळेला गाडी भरली त्यावेळेला शेतकऱ्याकडं जी व्यवसायात एक काम केलं जातं की डिलिव्हरी चलन दिलं जातं, ती डिलिव्हरी चलन बाबा आज माझी 1 टन द्राक्षे गेली आणि त्या ड्रायव्हरची सही, गाडी नंबर, त्या सुपरवायझरची सही त्या डीसीवर घ्या आणि एक कार्बन कॉपी आपल्याकडे ठेवा आणि ओरिजिनल कॉपी त्या व्यापाऱ्याला द्या.
दुसरं, त्याच दिवशी तिथे डीसी दिल्यानंतर एक बिलबुक तयार करा. साधं बिलबुक मिळते प्रेसमध्ये, तुमच्या फर्मचं नाव घाला, अमुक अमुक ग्रेप्स म्हणून, काय असेल सांगली ग्रेप्स, श्रीराम ग्रेप्स, आणखी काय आमचा आता रुची ग्रेप्स आहे, असं प्रत्येकाच्या ग्रेप्सवर लेटर पॅड करा बिलबुक. आणि त्या बिलबुकावर आज 1 टन द्राक्षाचं हार्वेस्टिंग झाले, 2 टन द्राक्षाचं हार्वेस्टिंग झाले आणि तेवढ्याचा ठरलेला रेट प्रमाणे गुणिले करून पुढे एकूण एवढं टोटल बिल आणि खाली एकूण बिल आणि त्यात खाली अक्षरी रुपये म्हणून ती बिलाची लिहा आणि त्याच्यावर तिथल्या सुपरवायझरची, व्यापाऱ्याच्या ड्रायव्हरची गाडी नंबर घालून आणि स्वतः शेतकऱ्याची आणि एखादा I witness म्हणून आसपासचा कोण असेल तर त्याची त्याच्यावर सही घ्या. की असं जर केलं तर आपल्याला उद्या व्यापाऱ्यांनी पैसे बुडवले तर कायदेशीर मार्गाने लढता येणं शक्य आहे आणि ते पैसे वसूल होतात. असाच प्रकार ह्या माध्यमातून पंढरपूर विभागात एक पैसे वसूल झालेत आणि पोलिसांना पण कायदेशीर मार्गाने डीसी म्हणजे डिलिव्हरी चलन आणि बिलबुक केल्यामुळे शेतकऱ्यांना पैसे वसूल झाले 53 लाख रुपये. त्यामुळे सगळ्या द्राक्ष बागायतदारांना आमच्या सांगली विभागाच्या मार्फत आज आम्ही सर्व द्राक्षाचे संचालक विभागाचे सगळे सांगली विभागाचे आम्ही बसलोय, विभागीय अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, मी आहे, सर्व संचालक मंडळ आहे आणि आम्हाला सर्वांच्या वतीने एक निवेदन हे करायचं आहे की तुम्ही कायदेशीर मार्गाने आपण करू, सगळ्यांनी रोखीने व्यवहार करा, किलोच्या दरावर व्यवहार करा, जुना 4 किलोचा व्यवहार बंद करा. काही निदर्शनास अशा तक्रारी आलेल्या आहेत की काही एजंट लोक व्यापाऱ्यांना दम देतात की बाबा तुम्ही इकडं येऊ नका आणि आम्ही तुम्हाला इथं येऊन देणार नाही. तर माझं व्यापाऱ्यांना पण एक आव्हान आहे की असं कुठल्या एजंटला घाबरून जाऊन राहू नका. द्राक्ष संघ सांगली विभाग ह्या विभागात व्यापाऱ्यांच्या बी या बाबतीत पाठीशी राहील. व्यापाऱ्यांनी व्यवहार करत असताना डायरेक्ट शेतकऱ्याशी करा आणि शेतकऱ्यानं पण डायरेक्ट व्यापाऱ्याशी करा. मध्यस्थाशी जर एजंट कोण होत असेल तर मग एजन्सी व्यवहार शक्यतो टाळा आणि जर एजंट जर व्यवहार करण्यासाठी येत असेल तर त्या एजंटचा चेक घ्या, त्याची केवायसी द्राक्ष संघाकडे जमा आहे का त्याची खात्री करा आणि मग त्या एजंटला मध्यस्थी घालून द्या. पण माझं मत आहे की एजंट मार्फत व्यवहार न करता डायरेक्ट व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या मधला व्यवहार व्हावा, हे एक पथ्य द्राक्ष बागायतदारांनी पाळावं. द्राक्षाच्या व्यापाऱ्याला सुद्धा शेवटी आपल्यासाठी तो एक आपलाच घटक आहे, सहकारी आहे, त्याला सुद्धा सर्व द्राक्ष बागायतदारांनी ह्या फसवणाऱ्यांच्या बाबतीत आपण भूमिका कठोर घेऊ, पण चांगलं काम करणाऱ्या व्यापाऱ्यांना बी सहकार्याची भूमिका आपण द्राक्ष बागायतदारांनी घेतली पाहिजे आणि घ्यावी. असं सगळ्या कोणी सूट देऊ नका. चालू वर्ष उत्पादन कमी आहे त्यामुळे आपल्याला किलोचा व्यवहार व्यापारी मान्य करतील, सूट देऊ नका, पारदर्शक व्यवहार करा. डिलिव्हरी चलन आणि बिल बुकावर सह्या घ्या, ते बिल बुक मधलं एक कार्बन आपल्याकडे ठेवा आणि एक व्यापाऱ्याला द्या. हा पारदर्शक व्यवहार आणि पैसे तुम्ही RTGS चेकच्या माध्यमातून रोख घेणार आहे ह्याचं सुद्धा इसारत पावतीवर नमूद करून घ्या. आणि ह्या सगळं पथ्य पाळून आपण 100% सांगली जिल्ह्याला द्राक्षाचा एकही पै बुडणार नाही अशी व्यवस्था उभा करण्यासाठी द्राक्ष संघाला सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य करा. आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, बागायतदारांच्या बरोबर आहे. निकोप द्राक्ष शेती, निकोप बागायतदारी, निकोप व्यापार करा अशी मी द्राक्ष संघाच्या की साखर भरल्याशिवाय आपल्याला खाण्यास मनी चांगला लागत नाही तोपर्यंत द्राक्षाचा व्यापार करू नका, आंबट द्राक्षाचा व्यापार करू नका. त्याचं नुकसान आपल्या मार्केटवर होतंय. आपण चांगली दर्जेदार द्राक्ष मग एक्सपोर्टला असो किंवा लोकलला असो, व्यापारी मागतोय म्हणून गडबड करून देऊ नका. चालू वर्षी फार मोठी काय निसर्गाची आपल्या भागाला काय अडचण दिसत नाही सगळ्या तज्ज्ञांच्या मते, त्यामुळे घाबरून पण जाऊ नका की काहीतरी बागाला होईल म्हणून आंबट द्राक्षाचा व्यापार करू नका. ही एक सगळ्यांनी पथ्य पाळा. आपण जेवढी चांगली द्राक्ष देऊ तेवढा द्राक्षाचा उठाव चांगला होईल, त्याचा फायदा आपल्या द्राक्ष बागायतदारांना चांगला ह्या वर्षी आर्थिक नफा होईल. द्राक्ष बागायतदारी आपल्याला टिकवायसाठी, वाढवायसाठी चांगलं काम सांगली विभागामार्फत द्राक्ष संघाच्या माध्यमातून करायचं आहे. आपण दोन कुठलेही पैसे अंगावर व्यापारी किंवा अन्य काय कामगार लादत असतील, कटिंग वगैरे अमुक सूट ही, तर ही लादून घेऊ नका. ह्या सगळ्या बाबी तुम्ही 1 किलोचा व्यवहार पथ्य पाळा. मी पुन्हा पुन्हा 1 किलोचा व्यवहार का सांगतोय तर त्याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या नाशिक नगर सगळ्या भागात 1 किलोवर व्यवहार होतो, फक्त सांगली विभागात तर 4 किलो होतो. म्हणून आपण सांगली विभागातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा 1 किलोवर सौदा करा. कुठलंही कटिंग एक्स्ट्रा चार्जेस व्यापाऱ्याकडनं लावून घेऊ नका. व्यापाऱ्यांना पण आमची विनंती आहे की शेतकऱ्यांच्या आमचा द्राक्ष बागायतदार पूर्ण अडचणीतला 4 वर्षात अडचणीत आहे, काटावली कसरत करून बागायतदारी करतोय, त्याला सुद्धा 2 पैसे मिळावे ह्या भूमिकेनं व्यापाऱ्यांनी सुद्धा तसा काम करावं. आणि तुम्ही चांगलं काम करणाऱ्या व्यापाऱ्यांना नेहमी आमचा द्राक्ष संघ तुमच्या बरोबर राहील. म्हणूनच आम्ही द्राक्ष संघ आपल्या दारी ही भूमिका घेऊन आज आपल्या बरोबर राहणार आहे. कधीही तुम्ही आम्हाला द्राक्ष संघाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क करा, काय अडचण वाटल्यास आम्ही तुमच्या सेवेला बागायतदारांच्या हजर राहू अशी मी ग्वाही देतो. आणि आपल्याला चांगला या वर्षीचा सीझन जावावा अशी आपल्या सांगली जिल्ह्याच्या गणेशाचरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला चांगला सीझन जावा म्हणून सांगली विभाग द्राक्ष संघामार्फत शुभेच्छा देतो. धन्यवाद.